Welcome back दोस्तों, मैं शरीफ मिर्जा फिर एक बार आपका स्वागत करता हूं Damdar india news में. दोस्तों, आज हम जानने की कोशिश करेंगे कि चालीसगांव की समस्या क्या है और उनसे हम जाके पूछेंगे जिनके साथ आप एक जगह से दूसरी जगह जाते हैं, यानी कि ऑटो रिक्शा वाले. तो चलिए, हम डायरेक्ट जाके उनसे पूछते हैं. काका, काय वाटतं आपल्याला, चाळीसगावची मोठी समस्या काय आहे?
हे मोठी समस्या अशी होती बेटा की काही रोडांचे काम, काही गटरींचे काम, काही बरेचसे काम राहायचे. ते आता बरेचसे अर्धे केले, अर्धे तसे न तसे राहिले. बरोबर आहे बेटा. अर्धे आता इलेक्शन लागून गेल्यामुळे ते करतील किंवा नाही करतील, ते त्यांची हातामध्ये आहे. बरोबर आहे बेटा. मग आता आमचे तर हाल आहेच अजून, ऑटो रिक्षावाले आम्ही. आमचे तर हाल चालूच आहे. इकडं घुस, तिकडं घुस, या गल्लीमध्ये आहेच खड्डे, त्या गल्लीमध्ये आहेच खड्डे. असे बाकीचे मेन रोड आहे ते बनले.
अजून काय काय समस्या आहे?
अशा बाकीच्या बऱ्याचशा समस्या, पण आता मग काय सांगू काय?
लोक तुमच्या सोबत जास्त प्रवास करतात, तर आपले काय काय समस्या?
पहिले करत हो आम्ही. पहिले जे रस्त्याच्या पहिले होत होतं ना, तर लोक आम्हाला भरपूर बोलत होते का बा, तुमचं चाळीसगाव एवढं सुंदर असून असे रस्ते काय बुवा, तुमचे आमदार खासदार पाहत नाही का बुवा, असं लोक आम्हाला बोलत होते ना, पॅसेंजर बोलत होते. काही काही एखाद्या वेळेला डिलिव्हरी बॉय आली, तिला तकलीफ व्हायची. अजून बी पुलावर तसंच आहे. अजून बी पुलावर तर कचेरीपर्यंत तर तसंच आहे. त्याच्याबद्दल काहीच वाद नाही. असं आमची एक समस्या आहे बुवा, थोडंफार करावा. आणि आता त्यांचं इलेक्शन आहे तर ते हिशोबाने करतील.
बरोबर. काय नाव आपलं?
दत्तात्रय चौधरी.
आपल्याला काय वाटतं, समस्यामुळे काय सांगू शकतो?
हिंदी में बोलो ना दादा, हिंदी में बोलो.
यही ये रास्ते खराब है और दूसरा क्या है?
यानी कि अभी ज्यादा रास्ते खराब है कि पहले ज्यादा खराब थे?
नहीं, पहले ज्यादा खराब थे.
पहले ज्यादा
अभी थोड़े थोड़े अच्छे.
अभी थोड़े अच्छे हैं. पहले बहुत खराब थे, अभी थोड़े कई कई जगह अच्छे हैं. और ये अभी ये देखो, ये सब ऐसे रास्ते हैं.
क्या लगता है आपको, ये जो खराब रास्ते है, कौन बना सकता है?
अब ये तो
ये तो देखो भाई, अपना दिल तो कहता है अभी जो उसने जो आएगा वो करेगा भाई.
आपका दिल
अभी जिसने करा है तो आगे भी वही करने वाला है.
का आपल्याला काय वाटतं का?
मेरे हिसाब से तो वही लगने वाला है कि वो जो आएगा वो करेगा.
हाँ, जो आएगा वो करेगा.
करेगा.
अपन को क्या लगता है?
वही जो जो आएंगे वही करेंगे ना, और दूसरा कौन करेगा और?
हाँ, तो ऐसा कौन आ सकता है भाई?
आ सकता तो अभी देखो.
कौन आने को होना या कौन आ सकता?
हाँ, कौन आना आने को होना भाई, कौन आ सकता, आ सकते बोले तो दोनों ऐसे है अभी, दोनों जोड़े.
बरोबर.
वो कोई भी आएगा तो लीड से नहीं आएगा. ये तो मेरे की गारंटी, दोनों भी मैं अपन बोल नहीं सकते कि ये नहीं आएगा, वो नहीं आएगा. दोनों कोई भी आएगा तो लीड से नहीं आ सकता. दोनों टफ फाइट है.
टफ है एकदम.
ये भी नहीं बोल सकते, वो भी नहीं बोल सकते दादा. ये भी कांटे की टक्कर है, बस ये कांटे की टक्कर है.
कांटे की टक्कर. क्या नाम आपका?
गुलशेर खान.
धन्यवाद आप।
Thank you दादा.
लोग यहाँ मौजूद है, चलिए इनसे हम जानने की कोशिश करेंगे कि 40 गांव की असल समस्या क्या है. क्या लगता है आपको, 40 गांव की असल समस्या क्या है?
चालीसगांव की असल समस्या ये है भाई कि गरीबों को तकलीफ है. जो रिक्शा वालों को ना घर है ना दार है बेचारों को. रिक्शा वाले परेशान है, रिक्शा वालों तरफ कोई ख्याल नहीं देता. तो जो आमदार जो जिसका उसका निवड़ के चले जाते. रिक्शा वालों की तरफ कोई ख्याल नहीं देता ना. कम से कम रिक्शा वालों तरफ ख्याल देना ना, कम से कम उनको जगह बिगा कहीं तो भी पैसे लो, पर उसको कुछ हफ्ता बांध के, महीना बांध के कुछ तो भी पैसे उनको पलट दो.
ठीक है, आप रिक्शा चलाते हो और आपके साथ ज्यादा से ज्यादा लोग इस जगह से उस जगह जाते हैं, तो रास्ते में कई लोग अपनी समस्या आपको बताते हैं और गांव में किसके बारे में चर्चा ज्यादा चल रही है, इसके बारे में भी आपसे गुफ्तगू होती है. तो 40 गांव के अंदर यानी कि अगला विधायक कौन बनेगा, इसके बारे में जो चर्चा होती है, ज्यादा चर्चा किसके बारे में हो रही है, ये बताइए.
नहीं, विधायक अगला कौन बनेगा ये तो अपन बोल नहीं सकते, क्योंकि दोनों में टफ फाइट है. उसमें दोनों में विधायक कौन बोले बनेगा ये अपना बोल नहीं सकते अब.
भला ये बता दीजिए कि जो आपने बताया कि भाई रिक्शा वालों के लिए जो भी समस्या है वो पूरी करनी चाहिए, आपका दिल क्या बोलता है कि कौन है जो रिक्शा वालों की समस्या दूर कर सकता है?
देखो, आज जितने भी आमदार आए, खासदार आए, कोई भी आए, तो रिक्शा वालों को किसने समस्या पूरी करेल नहीं है आज तक का. तो अभी जो भी आएगा भाई, कोई भी आओ, जो बीजेपी का वाला हो, शिवसेना वाला हो, उनने कम से कम रिक्शा वालों की समस्या पूरी करने को ना. गरीब बच्चे, गरीब लोग है, उनको कम से कम उनको घर दार के हिसाब से कुछ ना कुछ लाइन लगाने को ना उनकी.
गांव के रास्तों के बारे में क्या कहना चाहेंगे?
गांव के रास्ते अभी तो देखो, अभी चालू चालू तो अभी ठीक है, आगे क्या होता है क्या नहीं हुआ वो बोल नहीं सकते हम.
अपना नाम क्या है?
शकील हाजी.
शकील हाजी, बहुत बहुत शुक्रिया. सांगता काका आपण, 40 गावची समस्या काय?
भरपूर समस्या आहे. धंद्यांच्या हिशोबाने, MIDCच्या हिशोबाने, रोडांच्या हिशोबाने. एकच रोड बनला म्हणजे थोडी रोड झाले, बरोबर आहे का नाही? तरुणांना रोजगार नाही आहे. भरपूर समस्या आहे चाळीसगाव मध्ये. एक रोड झाला म्हणजे हे त्याच्याने थोडी आपल्याला हे होणार आहे. ते 6 महिन्यात खराब होईल असे तर रस्ते बनवले ते. तर तुम्ही बी लक्ष द्या की रिक्षावाल्यांची काय परिस्थिती आहे बुवा, बरोबर आहे का नाही?
रस्ते चांगले बनायला पाहिजे.
रस्ते हे काहीतरी रिक्षावाल्यांच्यासाठी काहीतरी स्कीम आणल्या पाहिजे यांनी. एकही आतापर्यंत कोणी ते एक चांगलं काम म्हणजे केलेलं नाही बुवा.
आमदार झाले.
खासदार झाले कोणी, हा खासदारचा तर विषयच नाही चाळीसगाव मध्ये, बरोबर आहे का? खासदार तर येतच नाही कधी इथं.
काय वाटतं आपणला का कोण या निवडणुकीमध्ये बाजी मारू शकतात?
उमेश पाटील निवडून येईल.
उमेश पाटील?
हो.
100%?
हो, उमेश पाटील निवडून येईल.
धन्यवाद. आपका क्या नाम?
राजू देशमुख.
धन्यवाद काका. और भी दुकान वाले हैं, इनसे जानने की कोशिश करेंगे 40 गांव के समस्याओं के बारे में और 40 गांव का अगला आमदार कौन बनेगा इसके बारे में.
हा, चालेल ना. काय नाव आपलं?
सचिन फुलवारी.
सचिन फुलवाले. सचिन भाऊ, काय वाटतं आपण चाळीसगावची काय मोठी समस्या आहे आपल्या?
समस्या तशा तर भरपूर आहेत दादा. बोलायला गेलं तर रात्र अपूर्ण होईल समस्यांच्या बाबतीमध्ये. पण प्रामुख्याने ज्या समस्या आहेत चाळीसगावच्या, त्या म्हणजे येऊन भिडतात त्या तरुण रोजगारावर. जे तरुण आहेत चाळीसगावचे, त्यांना आजपर्यंत कुठलीही शाश्वती नाही, कुठलाही त्यांना रोजगार प्राप्त झालेला नाही. चाळीसगाव हे गेल्या 5 वर्षात, 10 वर्षापासून गुन्हेगारी प्रवृत्तीकडे कसं परावृत्त होईल याच्यावरच जास्त भर देण्यात आलेला आहे. चाळीसगावात तरुणांना रोजगार बिलकुल नाही. आमच्यासारख्या छोट्या छोट्या व्यापाऱ्यांच्याही खूप मोठ्या समस्या आहेत. आज आम्हाला कुठल्या गोष्टींना कशा प्रकारे फेस करावं लागतं हे आमचं आम्हालाच माहिती. बोलायला गेलं तर भरपूर आहे, पण प्रामुख्याने चाळीस गावात तरुणांना रोजगार नाही, त्यांना परावृत्त केलं जातं वाम मार्गाला जाण्यासाठी, वेगवेगळ्या मार्गांना जाण्यासाठी. तरुण हताश होऊन, निराश होऊन कुठल्या तरी एका अपेक्षेने या वाम मार्गाला बळी पडतो आणि असे नको ते कृत्य तरुण करायला लागलाय चाळीसगावातले आज.
काय वाटतं, आपली समस्याचं समाधान कोणचा आमदार करू शकतो?
आमदार तर निश्चित महाविकास आघाडीचे करू शकतात आणि निवडून यायलाच पाहिजे, कारण महाराष्ट्र जर आपल्याला शाबूत ठेवायचा आहे, महाराष्ट्रात रोजगार जिवंत ठेवायचा आहे, आपल्याला तरुण जिवंत ठेवायचा आहे, तर महाराष्ट्रासाठी महाविकास आघाडीच भल्याची.
100%.
100% अगदी महाविकास आघाडी.
धन्यवाद आपला सचिन भाऊ. ते दुकान वाले काका से भी पूछ लेते हैं कि 40 गांव की मोठी समस्या काय आहे. काय नाव काका आपला?
सोपान चौधरी.
काय वाटतं आपल्याला, 40 गावची मोठी समस्या काय आहे तुमच्या हिशोबाने?
समस्या ज्या होत्या त्या आता होत आहे सुधारणा वगैरे. जे आमदार आहेत ते मंगेश चव्हाण करतायत ते आणि ते आता परत निवडून आल्यावर जे राहिलेल्या समस्या तेही दूर करतील.
तुमच्या हिशोबाने 40 गावची समस्या मंगेश दादा हे पूर्ण करू शकतो?
पूर्ण करतील. हो, करू शकतील, कारण त्यांना आता 2.5 वर्षातच त्यांनी बरेचसे सुधारणा केलेल्या आहेत आणि आता येणाऱ्या 5 वर्षात ते पूर्ण समस्या दूर करतील.
आपल्याला आता वाटतं. हो, धन्यवाद आपला. तो ये किराणा दुकान वाले ये काका से भी पूछते हैं कि 40 गांव की समस्या क्या है और ये समस्या को कौन दूर कर सकता है. काय नाव काका आपला?
अण्णा जाधव.
काका, आपल्याला काय वाटतं, 40 गावची मोठी समस्या काय आहे?
चाळीसगावची मोठी समस्या रोडाची होती, ती आता मिटली. हा.
आता काय समस्या आहे का?
आता तर माझ्या माहितीनुसार तर काहीच नाही आता.
नाही. कोणी ये समस्या कोणी दूर केली?
हे मंगेश चव्हाण.
हे निवडणुकीमध्ये कोण बाजी मारू शकतो आपल्या हिशोबाने?
आता ते डायरेक्ट डायरेक्ट सांगू नाही शकत आपण, पण ते मंगेश चव्हाणचा लीड जास्त दिसतो.
असं आपल्याला वाटतं?
हो.
मंगेश चव्हाणचे लीड जास्त आहे असं आपल्याला वाटतं. ओके, धन्यवाद काका. काय वाटतं आपल्याला, चाळीसगावची समस्या काय आहे?
चाळीसगावची समस्या मंगेश दादानी बहुतेक कमी केलेली. हो, तसंच आता जे नवीन उमेदवार आहे कोण, उन्मेष दादा पाटील, यांनी त्यांच्या काळामध्ये काम केलेले आहे.
आता गंमत अशी आहे, हे दोघं मित्र आहे हो, आणि हे परस्पर दोघांच्या विरोधात आहे हो. आता याच्यामधून कामाचा विकास पाहून लोक त्याला मतदान करतील हो, आणि त्याच्यामध्ये कोण विजयी होईल हे आज सांगता येणार नाही.
आपल्याला काय वाटतं, कोण हे 40 वर्षाचं काम अपूर्ण पडेल आहे तुमच्या हिशोबाने, हे पूर्ण कोण करू शकतं?
हे बघ, हे काम दोघंही सक्षम आहे, परंतु ऐका, आज जे सत्तेवर आहे ते पूर्ण करू शकता.
जे सत्तेवर आहे, काय नाव त्यांचं?
मंगेश दादा.
म्हणजे आपल्या हिशोबाने मंगेश दादा पुढचा आमदार बनू शकतो?
हो, होऊ शकता.
येऊ शकतो.
हा, म्हणजे हा.
विकास केलेला आहे, विकास केलाय दादांनी ना. जे रस्ते वगैरे आम्हाला रिक्षा चालक होते ना, तर असे रिक्षा खड्ड्याचे होते, आता जरा रिक्षा वगैरे म्हणजे चांगले जातात. फक्त दादांनी ना तो विकास पूर्ण करायला पाहिजे. जे असे जे गॅप गॅप वगैरे आहेत ना, ते पूर्ण भरून सण व्यवस्थित करायला पाहिजे.
कोणते दादा? काय नाव? नाव काय दादा?
गणेश वाघ.
नाही, कोणते दादा, आमदार कोणते दादा?
मंगेश दादा.
मंगेश दादा का? बरं, कोण येऊ शकतं आमदार? काय नाव?
मंगेश दादा.
मंगेश दादा, हो, पक्का?
वगैरे जे बेरोजगार वगैरे फिरतायत ना, त्यांच्यासाठी काहीतरी MIDC वगैरे असं काहीतरी 50-50 लोकांना काम वगैरे लागतील असं करायला पाहिजे त्यांनी.
अजून काय करायला पाहिजे?
अजून काय, विकास तर करतात, अजून विकास तो व्हायलाच पाहिजे, पण जे लोक जे बेरोजगार फिरतायत ना, त्यांच्यासाठी हे करायला पाहिजे. आणि आता दादांनी ते RDO office मंजूर केलेले आहे, तर आमचे जुने रिक्षा आहेत, तर त्यांच्यासाठी काहीतरी सहकार्य करायला पाहिजे त्यांनी, दादांनी.
कोन बनेगा चालीसगांव का अगला आमदार?
उमेश पाटिल होना हमको.
उमेश पाटिल क्यों?
हो, उमेश पाटिल ने अच्छा काम करेले.
अच्छा.
नदी नाले अपने पानी पानी भी लाए उन्हें.
अच्छा.
महंगाई को हटाओ. पहले पेट्रोल डीजल सिलेंडर के भाव उतारो.
कौन उतारेंगे ये भाव?
ये उमेश पाटिल उतारेगा.
उमेश पाटिल उतारेंगे?
हाँ.
अच्छा, तो उमेश पाटिल ने बनना चाहिए.
हाँ, वो ही बनना चाहिए.
पक्का?
पक्का.
आपलं नाव सांगा.
गणेश ब्राह्मण काय.
काका, काय वाटतं आपण चाळीसगावची मोठी समस्या काय आहे आपल्या हिशोबाने?
रोजगार वाढला पाहिजे.
रोजगार.
रोजगार वाढला पाहिजे, बाकी काहीच पाहिजे आम्हाला. बस.
जो बी आमदार येतो ते
रोजगार वाढला पाहिजे, लोकांना काम भेटलं पाहिजे. चोरी धंदे बंद होतील, लबाड धंदे बंद होतील, दारू अड्डे बंद होतील, तीन नंबर दोन नंबर सड्डे बंद होतील. लोकांना काम भेटलं पाहिजे, भामट्याला काम भेटलं पाहिजे, म्हणजे लबाड्या होणार नाही.
त्यांना काम भेटलं तर ते सर्व
म्हणजे एखाद्याला काम भेटलं, 5 लोकांचा प्रपंच धकतो त्यामध्ये, बस.
काय वाटतं आपल्याला, कोण हे काम करू शकता?
ते नाही सांगू, जो येईल त्याने काम केलं पाहिजे फक्त, बस.
जो भी कोणी भी हे काम करायला पाहिजे.
काम वाढलं लोकांना, बस, लोकांना काही घेणं नाही.
भेल वाले जो कि बहुत ही प्रसिद्ध है, चलिए इनसे भी जानने की कोशिश करते हैं कि चालीसगांव की सबसे बड़ी समस्या क्या है और इस समस्या को कौन दूर कर सकता है.
क्या नाम, का नाव आपलं?
संजय, संजय अग्रावत.
संजय भाऊ, काय वाटतं आपण चाळीसगावची सर्वात मोठी समस्या काय आहे?
तर चाळीसगाव तर प्रगती करतच आहे. पण तरी पण काही मूलभूत समस्या आहेत. त्याच्यापैकी बऱ्याचपैकी महिलांसाठी शौचालय नाही आहे तिथे, बाथरूमची व्यवस्था नाही आहे, काही ट्रॅफिकच्याही समस्या आहे जुन्या गावांमध्ये. हा, तर त्या जर नीट झाल्या तर गाव अजून चांगली प्रगती करेल बुवा आपलं, असं वाटतं.
काय वाटतं आपल्याला, ही समस्या कोण दूर करू शकतो आपल्या हिशोबाने?
आता जे सत्ताधारी असतील ते करतील, आता जे सत्तेत निवडून येतील ते करतील असं.
ते आता विधानसभामध्ये ते दोन उमेदवार लय चर्चेमध्ये, उमेश दादा आणि मंगेश दादा.
त्यांच्याकडूनच अपेक्षा असते बुवा आपल्याला.
आपला काय वाटतंय, दोघांमध्ये कोण आपली समस्या जास्त समाधान करू शकतो?
आता ते सांगणं तर कठीण आहे, पण जे निवडून येतील उमेदवार त्यांनी केलं पाहिजे बा, अशी सामान्य माणूस म्हणून अपेक्षा असते.
असं अपेक्षा आहे. दोघांपैकी कोणी कोणी हे पण आपलं हे जे अपेक्षा आहे हे पूर्ण करायला पाहिजे.
असं सामान्य माणूस म्हणून तीच अपेक्षा आहे. जे बी निवडून येतील त्यांनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
धन्यवाद आपको.
Okay, thank you.
पहले इनसे ही पूछते हैं कि चालीसगांव का अगला विधायक कौन बन सकता है और क्या है चालीसगांव की समस्या. काय नाव आपलं?
नामदेव पाटील.
पाटील साहेब, काय वाटतं आपल्याला, चाळीसगावचा पुढचा आमदार कोण होऊ शकतो?
मंगेश चव्हाण जो आपा चालू आहे, मंगेश चव्हाण होऊ शकतो असं वाटतंय मला.
असं आपल्याला का बरं वाटतं का मंगेश चव्हाण येऊ शकतो?
चर्चा पॉवर बोलेन तिची.
चर्चा पॉवरफुल आहे. अजून?
गावात चर्चा त्याची आहे ना.
अजून अहमदाबाद आइसक्रीम वाले, क्या लगता है सर आप लोगों को, क्या चालीसगांव की सबसे बड़ी समस्या क्या है?
सबसे बड़ी समस्या ये है रोड की.
रोड की.
हाँ, जितने भी जाओ उधर खड्डा है. अभी जो थोड़ा बहुत काम हुआ, अच्छा हुआ.
अच्छा.
और ये भी जो रोड भी अच्छा बना, वैसे वैसे काम होना चाहिए रोड का अच्छा.
जैसे रोड का काम हो वैसे इधर भी बनने चाहिए.
हाँ, पूरे गांव में होना चाहिए जनाब.
जो आमदार बनेगा उसने ये काम करना चाहिए. क्या लगता है आप लोगों को कि कौन कौन सा आमदार ये काम कर सकता है?
नहीं, वो अपने अपने सरकार कोई भी रहा, पर रोड का काम अच्छा होना है, विकास.
अच्छा, आप तो यहाँ दिन भर यहाँ रोड पे रहते हैं, हजारों लोग आते जाते हैं आपके पास. आपको कौन से आमदार की ज्यादा चर्चा सुनने में आई कि कौन सा आमदार आता है?
वो देखो, वो आगे भाग्य बताएगा.
नहीं, आपने लोगों से कुछ सुना वगैरह?
आपने नहीं सोचनी.
अपना क्या नाम आपका?
मेरा नाम बाबूलाल.
धन्यवाद.